बायोडाटा आहे. मी 16 पानाची बोर्डाची आन्सर शीट बघितलेली होती. माझ्या मागच्या 10 ते 12 वर्षाच्या निवेदनाच्या कारकिर्दीमध्ये एवढा बायोडाटा मोठा मला मिळाला नाही. आज मी जवळपास 1.5 तास त्या बायोडाटाची समरी काढून आणि आज संक्षिप्त स्वरूपामध्ये त्या व्यक्तिमत्वाची परिचय पत्रिका या ठिकाणी तयार केलेली आहे. जिंदगी की कहानी तुमसे ही चलती है, हर रिश्ते में तुमसे ही जुड़ती है. दुनिया की सबसे बड़ी ताकत हो तुम, खुद को कमजोर ना समझो, क्योंकि हर मुश्किल को तुम हरा सकती हो. असं असणारं हे व्यक्तिमत्व या ठिकाणी या सर्वांच्या करकमलाद्वारे या ठिकाणी हा जय आत्मा मालिक, सबका मालिक, सबका मालिक. यानंतर विनंती आहे येवला गुरुकुलाच्या सर्व महिला शिक्षकांना की
म्हणायची वय आणि तेवढ्यात गापकन हिरीमध्ये उडी घ्यायचे आणि बाई तो गाड घेऊन वर यायचे की पोरांना. आणि तो गाड घेतला की त्याची भाकर करायला मला लई आवडायचं. आई म्हणायची मातीची भाकर करतीस अगं घ्या पोरगी. आणि तेवढ्यात तेवढ्यात बाई मला स्थळ सांगून आलं फुल्यांचं. आता फुले म्हणजे बाई सावित्रीच्या हातच पडला, कळलं का? तुमच्या हातानं कैऱ्या पडल्या, माझ्या हातानं बघा पिकलेला आंबा पडला. आता बाई जांभळाचं झाड दिसलं ही सावित्री झाडावर चढलीच म्हणून इकडून का नाही मी गापकन उडी घेते आणि ती घाबरत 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 अशी जाऊन बाई तिकडे उभी असायची. मग काय, जसं तुम्ही आता स्विमिंग.
मुलांना.
हा, तू घाबरू नको, मी आहे ना इथे. घाबरायचं मग तू कशाला घाबरतीये? चल चल चल, म्हण, सांग सांग, काय शिकलीस, काय आवडला, कुठला गुण आवडला सावित्रीबाईंचा तुला?
त्यांनी शाळा बनवल्या.
हा, म्हणजे काय केलं, धाडस होतं ना?
हां.
मग तू होणार ना धाडशी?
हो.
आज जे जे तुला हसलेत की नाही आत्ता, ते उद्या तुझ्यासाठी टाळ्या वाजवणार आहेत, कळलं ना?
हां. हां.
बरोबर की नाही? आता कशी खुश झालीस? तुझं घे घे हातामध्ये बिंदास.
मानव.
अरे वा, किती सुंदर नाव आहे मानव. तू कितवीला आहेस? चौथीला. छोटा छोटासा. सावित्रीबाई कळली का? काय शिकलास तू?
तुम्ही.
घाबरू नको, आता सांगितलं ना मी घाबरायचं नाही आज, बरोबर ना? हा, तू काय शिकलास सांग. हे कोण हसतंय त्यांच्याकडे आपण लक्ष नाही द्यायचं. तुला काय आवडलं त्यातलं, किंवा तुला काय वाटलं की मी ह्याच्यातून काय शिकलो?
मी याच्यातून शिकलो की कधीच घाबरायचं नाही.
अरे वा, बघा.
11वीला आहे.
अरे वा, काय तुला काय वाटलं?
म्हणजे मी ना सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले हे माझ्यासाठी खूप आयडियल पर्सन झाले.
हां. ठीक आहे, फोन कर आले की मला.
वा, गुड, व्हेरी गुड.
थांबले की फोन कर मला.
पण तू काय वाटलं, म्हणजे त्याच्यातलं काय घ्यावं असं तुला वाटलं?
मला सगळ्यात जास्त तुमचा एक पॉईंट खूप आवडला, तो म्हणजे एका विधवेसाठी तिचं जे सौंदर्य असतं ते सर्व ते आपण आपल्याच लेडीज असतात ते काढून घेतात, ते काढलं नाही पाहिजे.
बरोबर आहे. तू मला सांग की तुला हाच मुद्दा का हे वाटलं? तू कुठं पाहिलंस का अन्याय असा होता ना?
म्हणजे आमच्या पण घरात काही विधवा महिला आहेत.
एक्झॅक्टली, मला तेच सांगायचंय. म्हणूनच म्हटलं की हे जे तरुण आहेत, तुम्ही जे तरुण आहात, तुमच्या खांद्यावरती उद्याच्या भारत देशाची मशाल आहे. सक्षम होणार आहे, नाही तर आपला भारत देश सक्षम होणार नाही. त्यामुळे ही मशाल तू नक्की पेटव.
हो, धन्यवाद.
आणि आज सांगितलंय तसं पहिला घरी जायचं आणि पहिला कुंकू लावायचं त्या दोघींना.
हो, चालेल, नक्की.
हा, thank you. बोला बोला, त्याच्यातच बोला.
आत्मा मालिक. माझं नाव सुनीता ज्ञानेश्वर भाबड. मी सुद्धा विधवा, कोणीही साथ दिलेली नाहीये. तर मी मुलाला घेऊन दवाखान्यात आले तेव्हा कॉम्प्लेट वाचलं का आत्मा मालिक इंग्लिश मीडियम स्कूल. म्हटलं मुलांचं शिक्षण चांगल्या पद्धतीने होईल बुवा, असा मी उद्देश घेतला. त्याच्यामुळे मी मदतनीस म्हणून सेवा करत आहे.
वा, ABCD समजली?
धन्यवाद. हं.
ती मी पाठीवरती लिहिली ती ती समजली? अजून काय समजलं?
हं.
व्यायाम करणार ना, पुस्तकं वाचणार ना, अजून काय करणार?
हं. हं.
अजून काय करणार?
ABCD वाचणार.
अरे वा, एकदा जोरदार टाळ्या वाजवूया पिलूसाठी.
छान कल्पना की तुम्ही इतकं सुंदर प्रबोधन करताय समाजासाठी. आणि तुम्ही जे आता तुमच्या एकपात्री नाटकातून एक स्त्री स्त्रीला त्रास देणारी असते, खरं तर बघायला गेलं तर आपण एखाद्या स्त्रीकडे बोलताना काय बोलतो की तिला सासूरवास आहे.
बरोबर.
सासूरवास शब्दामध्ये स्त्रीलिंगीचा उल्लेख होतो मॅडम.
येस, खरंय.
खरं सासूरवास म्हणजे सासूचाच वास असतो, तो सासरा <laughs> नसतो त्याच्यामध्ये.
हो, नसतो, बरोबर आहे.
तर ही तुमची कल्पना मला खूप आवडली की एका महिलेला त्रास देणारे शक्यतो जास्त तर महिलाच असतात.
खरंय,
आणि घरात पण आपण जर का तळागाळात जाऊन बघितलं तर सासूच असते बा सुनेला जास्त छळणारी.
बरोबर, खरंय, खरंय.
तर तुमचं मला हे खूप आवडलं.
Thank you. आणि ती मशाल आता तुम्ही पेटवा, तुमची सून जेव्हा येईल
मॅडम, एक महिलाच असते की जी सगळं सासूंना सांभाळू शकते.
म्हणूनच सांगते. खरंय,
एका कामाच्या ठिकाणी वरिष्ठ जे असतात ते एका सासूप्रमाणे महिलाच त्यांना हँडल करू शकते आणि घरच्या सासूंना देखील महिलाच हँडल करते.
बरोबर, खरंय, खरंय. येस, एकदा जोरदार टाळ्या.
ती ती फक्त महिलाच करू शकते. धन्यवाद मॅडम.
म्हणून तर म्हणलं ना की आज
उज्ज्वल भवितव्यासाठी, त्याचबरोबर सद्ययुगामध्ये जी भरकटलेली पिढी आहे ह्या भरकटलेल्या पिढीला संस्कारक्षम कसं होता येईल आणि आपले जे पूर्वज आहेत यांनी स्वतः खस्ता खाऊन आपल्याला आनंद देण्याचं कसं काम केलेलं आहे हे आपल्या 1 ते 1.5 तासाच्या नाटिकेतून आपण या ठिकाणी सांगितलं. मालिक शैक्षणिक संकुल पुरणगाव यांच्या वतीने आपले सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. आणि त्या काळामध्ये सावित्रीबाईंना चांगलं काम करण्यासाठी अनेक समस्यांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. तर या ठिकाणी मी आवर्जून आपणास सांगू इच्छितो की जेवढेही माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आहेत, आपणा सर्वांना देखील सर्वोत्तम काम करायचं असेल तर काम करताना अडचणी येतात, पण अडचणींवर मात करण्यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा चेहरा आठवा आणि त्यांनी जे संकटाला तोंड देत सर्व ज्ञानगंगा फुलविली, तसंच कार्य आपल्या हातून देखील होईल यासाठी आपण प्रयत्न करा.
खरंय.
कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. आत्मा मालिक.
हो, म्हणजे महात्मा फुल्यांचं देहवासन झालं त्यानंतर जो प्रसंग सांगितला की म्हणजे त्यांचा, म्हणजे मी वाचलेलं आहे की त्यांच्या म्हणजे अग्निडाग द्यायचा होता त्यांना, परंतु त्यांची इच्छा होती की माझा दफनविधी केला पाहिजे.
हो हो
मग अशा वेळेस ते टिटवं धरण्याची ज्यावेळेस वेळ येते, म्हणजे त्या काळामध्ये असं मानलं जायचं की ज्यावेळेस जो व्यक्ती टिटवं धरेल ते मडकं घेऊन चालेल, त्या व्यक्तीला काय केलं जायचं, त्याची सगळी संपत्ती म्हणजे वारस म्हणून त्या ठिकाणी यायचं.
हो हो
अशा वेळेस फुलेंचे जे भाऊबंद होते ते अशा वेळेस पुढे आले. त्यावेळेस यशवंत हा त्यांनी दत्तक घेतलेला मुलगा होता, त्यांनी त्याला शिकवलं, डॉक्टर केला. हा प्रसंग पण सर्वांना आपल्याला समजला. आणि अशा वेळेस सावित्रीबाईंनी ओळखलं की आता या ठिकाणी परिस्थिती वेगळी होईल. म्हणजे सावित्रीबाईंचा हजरजबाबीपणा, त्यांचं धाडस बघा, त्या स्वतः या ठिकाणी पुढे आल्या आणि ते टिटवं धरलं. म्हणजे आजच्या मुलींना इथून एकच संदेश घ्यायचा आहे, म्हणजे अजून 170 वर्षापूर्वी सावित्रीबाई जन्माला आल्या आणि साधारणतः 1890 मध्ये महात्मा फुलेंचं निधन झालं. म्हणजे 130 वर्षापूर्वीची परिस्थिती कशी असेल, त्या काळात सावित्रीबाई फुले या समाजाच्या विरोधात जाऊन, म्हणजे ज्या बंदिस्त केलेला होता स्त्रीना समाजाने, त्यांच्या विरोधात जाऊन त्यांनी एक मशाल पेटवली आणि ती मशाल आता आपल्या सर्व स्त्रियांना, सर्व मुलींना ती आता धगधगवायची. आता परिस्थिती तेवढी अवघड नाहीये तुमच्या पुढे जेवढी सावित्रीबाईंच्या पुढे. हा एक प्रसंग मला खूप आवडला, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
सचिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. हो सचिदानंदे रूप पाहुनी आनंद झाला. देह करगळी उकळून शुद्ध कापूर लागला.